तुला कोल्हापूर, सातारा, कराड सर्व गाड्या चालतात.
हम्म.
गाड्या आहेत, भरपूर गाड्या.
जय शिवराय मित्रांनो, मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सचिनचा कट्टा. आपला ब्रँड मल्हारी मसाला आज एका वेगळ्या उंचीवर आपण घेऊन जाण्यासाठी एक पाऊल पुढे अ, जात आहोत. आपण निघालो आहोत पुणे येथील इंटरनॅशनल टिपटॉप हॉटेल आहे, अ, तिथे डॉक्टर ओमकार माळी सरांचं ट्रेनिंग सेशन आपल्याला अटेंड करायचं आहे. तीन दिवसांचा हा आपला ट्रेनिंग सेशन असणार आहे. आपला ब्रँड मल्हारी मसाले एक वेगळ्या उंचीवर अ, नेऊन ठेवण्यासाठी आज आपण अ, तीन दिवसाचं प्रशिक्षण अ, इथे अटेंड करायला चाललेलो आहे. तर अ, चला माझ्यासोबत तुम्हीसुद्धा इंटरनॅशनल टिपटॉप हॉटेलमध्ये डॉक्टर माळी सो सरांसोबत अ, आपलं पुढचं प्रशिक्षण घेऊया. मित्रांनो, अ, बरोबर एक वर्ष अकरा महिन्याआधी अ, पुणे येथील अ, युवा उद्योजक केंद्र अ, येथे मी अ, आपल्या मल्हारी मसाल्याच्या अ, प्रशिक्षणाला सुरुवात केली होती आणि आज बरोबर दोन वर्षांनी आपण आणखीन एक पाऊल अ, पुढे टाकत आहोत. आपला मल्हारी मसाला चा ब्रँड एक वेगळ्या उंचीवर अ, नेऊन ठेवण्यासाठी आपण निघालो आहोत. अ, पुणे येथील टिपटॉप इंटरनॅशनल हॉटेल आहे हिंजेवाडी येथे, जिथे आपण ओमकार माळी सर तीन दिवसाचं आपलं इम्पोर्ट एक्सपोर्टचं ट्रेनिंग सेशन घेणार आहेत. कशा पद्धतीने हा ट्रेनिंग सेशन होतो आहे पाहालच तुम्ही, पाहत राहा आपला सचिनचा कट्टा. तर मित्रांनो, आपण येऊन पोचलो आहोत इंटरनॅशनल टिपटॉप हॉटेल अ, हिंजेवाडी येथे, जिथे डॉक्टर ओमकार माळी सरांचं आज अ, स- तीन दिवसाचं सेशन इथे आपण अटेंड करणार आहोत. अ, मराठी अ, माणसांसाठी किंवा मराठी युवकांसाठी डॉक्टर ओमकार माळी सरांनी अ, विशेषतः हे अ, सेशन अरेंज केलं आहे. तर अ, कशाप्रकारे हा ट्रेनिंग प्रोग्राम तीन दिवसाचा पार पडतो आहे आपण पाहाल इथे.
मित्रांनो, आपण मागच्या माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता, अ, बरेचशी अ, महाराष्ट्रातून, महारा महाराष्ट्राच्या बाहेरून, परदेशातून अ, आपले बांधव येत आहेत अ, म डॉक्टर ओमकार माळी सरांचं जे सेशन आहे ते अटेंड करायला. तर अ, धमाल तर येणारच आहे आणि ओमकार माळी अ, सरांचं नावच काफी आहे. तर पाहूया हा तीन दिवसाचा ट्रेनिंग प्रोग्राम आपला कसा होतो आहे, प्रशिक्षण कसं होतं आहे. मित्रांनो, अ, ट्रेनिंगचा पहिला ब्रेक झालेला आहे. माझ्या मागे तुम्ही पाहताय सर्वांना लकी ड्रॉ मिळालेले आहेत, अ, तर ते आज टाकायचे आहेत. अ, तर कंटिन्यू राहील आपला आजचा ट्रेनिंग सेशन. पाहत राहा आपला सचिनचा कट्टा.
काय करता?
मी सर शेतीच करतो.
आपण शेती करता. ओके. आता सगळ्यात पहिली गोष्ट, शेतकऱ्यांची मुलं शेतीत न येण्याचं कारण, पहिली गोष्ट मुळात यायला पाहिजे, व्हायला पाहिजे, तसं तर भारताने महासत्ता पण व्हायला पाहिजे पाहिजे ओके, ॲग्रीड. पण मुळात शेतकऱ्यांच्या घरी, I am sorry, हे अनेक शेतकऱ्यांना वाईट वाटेल, मुळात शेतकऱ्यांच्या घरात मी जे बघितलंय, मी आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांना भेटलोय, वन टू वन त्यांच्याशी बोललोय, याच्यात मला एक गोष्ट जाणवली की मुळात शेतकऱ्यांच्या घरात ज्या नेगेटिव्हिटीज आहेत किंवा जे प्रॉब्लेम्स आहेत, कसं होतं ना, जर मला लहानपणापासून हेच सांगितलं गेलं असेल की मी व्यवसाय करू नको रे, व्यवसायामध्ये लॉसेस होतात, व्यवसाय करू नको, व्यवसायामध्ये लॉसेस होतात, शेतीमध्ये लॉसेस होतात, शेतीमध्ये जर लहानपणापासून मुलांना हेच सांगितलं जाणार असेल की आपल्या शेतीमध्ये काही वाढ नाही आहे, शेतीमध्ये काही होणार नाही आहे, काही होणार नाही, जी फॅक्ट आहे ऑफकोर्स, पण शेवटी ना लहानपणापासून ते एक नर्चरिंग होणं इम्पॉर्टंट आहे. जरी ती गोष्ट निगेटिव्ह असली तरी त्याचे पॉझिटिव्ह फॅक्टर्स दाखवणं पण गरजेचं आहे मुलांना. आणि त्यामुळे मग शेवटी येतात, अरे चांगला शिक नोकरी कर, चांगला शिक नोकरी कर, चांगला शिक नोकरी कर. ॲग्री करताय? सो हे जर लहानपणापासून मला होणार असेल तर माझी मानसिकताच नोकरी करण्याची होणार आहे. आणि तुम्ही जे सांगतात की सगळी मुलं तर नाही, सगळी मुलं नाही आहेत. उद्या तुम्हाला ज्यांनी माझ्याकडनं शिकून एक्सपोर्ट केलेले आहेत अशी अनेक शेतकऱ्यांची मुलं दिसतील की ज्यांनी ठीक आहे नाईलाज असतो नोकरी घेतली पण परत शेतीकडे गेले. आज माझ्याकडे मयूर सकपाळ नावाचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, पुण्यात आला, जॉब केला, आज त्याचा महिन्याचा टर्नओव्हर माझ्यामते दोन ते अडीच करोड रुपयाचा आहे. मुलाचं वय बावीस ते तेवीस वर्ष. अशी अनेक उदाहरणं आहेत. सो आता लोक नाही करत आहेत त्याला आपण काय बदलू शकत नाही टेक्निकली, पण सुरुवात आपल्यापासून करूया.
नक्की सर.
तुमचा मुलगा काय करतो किंवा मुलगी काय करते?
अ, मला दोन कन्या आहेत, दोन्ही शाळा शिकतात सध्या.
हां, ओके.
सर, मी तुमचा सेशन ज्यावेळा बघितला, स्व तुमचे दोन मिनटं घेतो, नव्याण्णव रुपयामध्ये काही येत नाही, पण मी तुमचा सेशन अटेंड केला, नुसता गप बसलो नाही, त्याच्यानंतर तुमची पूर्ण पडताळणी केली.
माझी
तसं मी स्ट्रगल करतोय, मी स्ट्रगल करतोय सर. शेतकरी आता कोणीही म्हणजे मी म्हणतोय का, मागच्या वेळा माझं पुरात बुडलं, जवळजवळ पंधरा लाखाचं नुकसान झालं, कुठल्याही पगारवाल्याला सहन नाही होणार ते, परत मी उभारतोय. आता मोडकळीस आलोय म्हणजे काय की मला कुठंतरी वाट पाहिजे यातून. माझा माल ज्या वेळेला बाजारपेठेत समजा उदाहरणार्थ दहा बुट्ट्या घेऊन गेलो मी माझ्या मार्केटमध्ये आणि दहा बुट्टीला फक्त कोथिंबीरच्या पाचच रुपये दर येईल, तिथं पाच गेल्या तर आणि पाच मी एक्सपोर्ट केल्या तर नक्कीच ज्या शेतकरी शिल्लक आहेत त्यांना चांगले दर मिळतील. आणि
मी सांगतो शेतकऱ्यांना प्रॉब्लेम हा कुठे येतो. मुळात मॅक्सिमम शेतकरी जे आहेत ना, की इथे किती शेतकरी आहेत? ओके, तुमच्यापैकी किती जण तुमच्या प्रोडक्टची पर युनिट कॉस्ट काढता?
पर युनिट कॉस्ट म्हणजे सर
नाही काढत ना, नाही काढत ना.
नाही का?
सो तुम्हाला बेस प्राइस कशी कळणार आहे? तुम्ही सरकारकडनं येणारे रेट्स, एपीएमसीकडनं येणारे रेट्स, ह्याच्यावरती तुमची डिपेंडन्सी एवढी झालेली आहे, जी मानसिकतेमध्ये झाली आहे, जे तुमचे संस्कार होत झाले त्याच्यावर झालेली आहे, त्यामुळे ते करत नाहीत. पर युनिट कॉस्ट काढणं म्हणजे काय, तर मग मी एक एकर शेती करतोय तर त्या एका एकर शेतीला मला बियाणाला खर्च किती आला, माझी मॅनपॉवर कॉस्ट किती लागली, माझी फर्टिलायझर किती लागले, त्यातनं मला यील्ड किती निघालं, त्यातनं पीक किती निघालं, त्या कॉस्टला त्या पीक आणि पिकाच्या क्वांटिटीने डिवाइड केलं जर तुम्ही, तुम्हाला पर युनिट कॉस्ट मिळेल. त्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की मला माझं प्रोडक्ट नो प्रॉफिट नो लॉसला विकण्यासाठी कमीत कमी एवढी कॉस्ट मिळणं गरजेचं आहे. सो समजा तुम्हाला लक्षात आलं आज बाजारभाव माझ्या प्रोडक्टचा समजा आहे दहा रुपये बाजारभाव, मला मिळाले समजा बारा रुपये, तर मी अकरा रुपयाला मिळलं तरी मी एक रुपया प्रॉफिटमध्ये आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही जसं म्हणतात, जो माल लोकलला जाईल तो लोकलमध्ये तुम्ही सेलिंग करा. बाकीचा सो आयडली तुमचा टार्गेट काय असला पाहिजे की मी जे मॅन्युफॅक्चर मी जे कॉस्ट लावले, मी जे पैसे लावलेत ते पैसे माझे लोकल मार्केटमध्ये निघतील, मी एक्सपोर्टला जे काय करेन ते माझं एक्स्ट्रा प्रॉफिट असेल. ह्या मानसिकतेमध्ये जेव्हा तुम्ही सुरुवात करायला चालू कराल ना, त्यावेळेस प्रॉफिट्स व्हायला लागतात. आज मी जो मुलगा सांगतोय मयूर सकपाळ, त्याला मी हेच सांगितलं, त्यांनी इम्प्लिमेंट केलं, आज तो चांगल्या पद्धतीने काम करतोय. सो ही प्रोसेस तुम्हाला इम्प्लिमेंट करायला लागेल. दुसरा एक I think तुमचाच प्रश्न होता की कम्प्युटर शिकणं आम्हाला, तुमचा होता ना प्रश्न?
हा, सध्या कालचं जर डोक्यावर गेलंय मागे त्याच्यात तर
कालचं डोक्यावर गेलं, साहजिक आहे डोक्यावरनं जाणं. मी जेव्हा पहिल्यांदा गेलो होतो माझ्या पण डोक्यावरनं गेलो होतं. इंस्टाग्राम वापरता?
नाही सर.
व्हॉट्सअप वापरता?
व्हॉट्सअप वापर.
व्हॉट्सअप वापरता. पहिल्यांदा वापरलं होतं डोक्यावरनं गेलो होतं, हातात एकदम तारतार आत्ता करतो.
नाही नाही, डोक्यावरच गेलं.
सो ते प्रॅक्टिसनी होईल.
हा, नक्की होईल सर.
सो ते प्रोसेस
मँगो, मोरिंगा याचं प्रोडक्शन घेतलं आणि मोरिंगा पावडर, मोरिंगा ड्रमस्टिक हे मी लोकल मार्केटमध्ये सेल केलं. आता मी ऑर्गॅनिक ग्लोबल मार्केटला सेल करायचं विचार कालच्या प्रोजेक्टमध्ये मग सॉरी, हां, अल्फान्सो, ऑर्गॅनिक अल्फान्सो माझा काल एक पाच हजारचा सेल झाला.
कालचं कालचं कारण का अजून पुढचं सेशन बरंच मोठं आहे, त्यामुळे टू the point फक्त.
मी पाचच बॉक्स आणले होते आणि दहा बॉक्सची मला रिक्वायरमेंट त्यांनी सांगितली आहे. माझ्याकडे शॉर्ट असल्याकारणाने मी त्यांना मुंबईतल्या लोकांना घरपोच देणार आहे, काहींना मी देणार आहे. त्यांच्या मागणीप्रमाणे सोमवारी मग आणून देणार आहे.
म्हणजे पाच हजाराचा सेल्स झाला आणि प्रोबॅबल ऑलरेडी दहा कितीचा सेल एक्सपेक्टेड आहे अजून?
दहा हजाराचा सेल एक्सपेक्टेड कालच्या मीटिंगप्रमाणे सगळ्यांनी रेकॉर्डिंग केलेलं आहे.
दहा हजार.
Thank you.
फार्मर्सपासून ग्रुप सुरू होतोय आणि प्रत्येक ग्रुपमध्ये हे.
हे जे स्टेजेस आहेत, आता आपण एक पहिला कंटेनर एक्सपोर्ट करणार आहोत, त्याच्यात जे जे स्टेजेस येणार आहेत आपले.
भद्रा गोदावरी देवा वरदा कृष्ण बोलवा भद्रा गोदावरी एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, निमथडीच्या कट्टा नाळा.
नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहिलं म्हणजे मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला की मी तीन दिवसाचं जे एक्सपोर्ट इम्पोर्टचं ट्रेनिंग सेशन अटेंड क केलं आणि त्याच्यामध्ये काय शिकलो मी, तर बरंच काही शिकलो मित्रांनो. म्हणजे नुसतं इम्पोर्ट एक्सपोर्ट नाही तर आपल्या जीवनातल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या खरंच मी ह्या तीन दिवसात एका वेगळ्या जगात वावरत होतो की जिथे मला बरंच काही म्हणजे नुसतं व्यवसायानिमित्त नाही तर माझ्या जीवनाला आवश्यक असणारे वळण देणारे, योग्य मार्ग दाखवणारे असे मी मूलमंत्र ह्या तीन दिवसाच्या सेशनमध्ये शिकलो. डॉक्टर ओमकार हरी माळी सरांचं खरंच उद्यमी महाराष्ट्राच्या संपूर्ण टीमचं मी इथे खूप आभारी आहे, ऋणी आहे की ह्या तीन दिवसात जे ज्ञान त्यांनी दिलं आणि कशा पद्धतीने आप झिरोपासून स्टार्ट केलं, म्हणजे तुमचा एखादा जर प्रोडक्ट डिफाईन नसेल, तुम्ही ठरवला नसेल तर तो कसा फाइंड आउट करायचा, त्याच्यासाठी मार्केट कसं फाइंड आउट करायचं, तुमचं त्याच्यासाठी बायर कशा पद्धतीने तुम्ही शोधायचा, ह्या सर्व गोष्टी आणि ह्याच्यापेक्षाही अधिक जे मला तुम्हाला आता सांगताना येणार, कारण मी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नम्र विनंती करेन की सरांचे हे क्लासेस सुरूच राहणार आहेत. त्यांचा काही ध्येय आहे महाराष्ट्र उद्यमी Udyami Maharashtra सुरू करण्याबाबतचा, तर तुम्ही त्यांचे यूट्यूबचे सेशन ऐका, म्हणजे तुम्हालाही कळेल की का तुम्ही हे अटेंड केलं पाहिजे. मित्रांनो, मी एक शिकलो आहे की आपल्याला जे काही साध्य करायचं आहे त्याच्यामागे का आहे तो तुम्हाला क्लिअर हवा आहे. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट जर करायची आहे तर त्याच्या मागचा का हा महत्त्वाचा आहे. त्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी शिकलो मी की तुम्हाला मला आता नाही सांगता येणार, पण एवढं सांगेन की ओम डॉक्टर ओमकार हरी माळी सरांचं जे ध्येय आहे ते खरंच म्हणजे लोक उपयोगी आहे, लोक सेवेसाठी आहे, देशासाठी आहे. तर ते तुम्ही नक्की बघा. आणि मी सुद्धा बोलेन की तुमचा एखादा व्यवसाय असेल नसेल तरी डॉक्टर ओमकार हरी माळी सरांचं हे सेशन तुम्ही नक्की अटेंड करा. तुमच्या तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी हे मूलमंत्र, कानमंत्र गरजेचे आहेत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि विशेषतः आजचा हा व्हिडिओ माझा नक्की सर्वांमध्ये शेअर करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये, परिवारांमध्ये नक्की शेअर करा. <clears throat> ह्याच्यातून न जाणे कोणाला अधिक म्हणजे पुढे जाण्यासाठी उपयोग होईल. तर मित्रांनो, पाहत राहा आपला सचिनचा कट्टा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र, जय शिवराय.